हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Vacant. Vacantचा मराठीत अर्थ रिक्त, रिकामा, न भरलेला किंवा व्यापलेला, फुरसतीचा, काही विचार नसलेले, सुन्न मन किंवा शून्य होत आहे. Vacantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The hospital has no vacant beds. दुसरा वाक्य आहे, There were many vacant seats in the theatre. तिसरा वाक्य आहे, Are there any vacant rooms in this hotel? चौथा वाक्य आहे, His mind seems completely vacant.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.